मी पंजाब डख. आज आहे बावीस मे दोन हजार पंचवीस. कालच मी रात्री एक व्हिडिओ दाखवला की लाईटवर किडे आलते, तर मी म्हणलो होतो चोवीस तासात पाऊस पडणार. तर पाहू शकता ही आमची इथली लेंडी नदी आहे आणि लेंडी नदीला भरपूर असं पाणी आलंय, पाहू शकता ये बाई. आणि आता सकाळचे पाच वाजलेले, पाच वाजलेले, पाहू शकता इतकं जोरात पाणी वाहत आहे. आणि राज्यातल्या या ठिकाणी बावीस मे पासून परत राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये तीस तारखेपर्यंत असाच ओढे नाले नदी वाहणारा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मुंबईला देखील मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून मुंबईवाल्यांनी सतर्क राहण्याची गरज आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा बावीस मे पासून तर तीस मे पर्यंत असा नदी ओढे नदी नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की विजा कडकडत असताना झाडाखाली थांबू नका. त्याच्यानंतर विजा कडकडत असताना आपले पाळीव प्राणी झाडाखाली बांधू नका, कारण की झाडावर जास्त विजा पडतात, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. नारळाच्या झाडावर देखील वीज पडते, म्हणून नारळाच्या झाडाखाली थांबू नका. मोबाईल मोबाईलचं नेट देखील बंद करा. काल देखील दोन तीन ठिकाणी मोटरसायकल चालत असताना मोटरसायकल विजा पडलेले दोन तीन व्यक्ती महाराष्ट्रातल्या दगावल्यात, म्हणून हे देखील लक्षात येतं. आणि राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे हा पाऊस तीस तारखेपर्यंत दररोज दोन दोन दिवस वेगवेगळ्या भागात पडणार आहे आणि जमिनीमध्ये चांगली एक फूट ओल जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. सांगायचं झालं तर हा पाऊस सांगायचं झालं तर सर्वात जास्त मुंबईला पडणार आहे, नाशिककडे पडणार आहे, त्याच्यानंतर कोकणात पडणार आहे, कोल्हापूर, सातारा, पुणे खूप पडणार आहे, मध्ये नगर जिल्ह्यात देखील खूप पडणार आहे. आणि त्याच्यानंतर मुंबईकरांना सतर्क सांगू इच्छितो की तुमच्या मुंबईला तर जनजीवन असं विस्कळीत होईल असा म्हणजे सव सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस देखील पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्या, आपल्या पाळीव प्राण्यांची काळजी घ्या.